लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात आज खूप महत्त्वाची अपडेट आली होती आणि अपडेट अशी होती, स्वतः खुद राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट माहिती दिली होती की फेब्रुवारीच्या हप्त्याचं वितरण हे येणाऱ्या पाच तारखेपासून अर्थात बुधवारपासून सुरू होईल आणि हे महिला दिनाला पुढे ठेवून म्हणजे महिला दिवस आठ मार्च या दिवसाला पुढे ठेवून वितरण महिला दिवसाच्या पर्यंत हे वितरण पूर्णपणे कंप्लीट करण्यात येईल. परंतु तुम्ही आणखी एक प्रश्न विचारला बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी, त्यांना कळा त्यांना म्हणजे त्यांनी आभार मानले की सर तुम्ही मांडलेला जो तर्क होता तो बरोबर आला. आणि त्यासोबतच बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये एक दुसरा प्रश्न पण होता आणि तो कमेंट्समध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणीने विचारला आणि प्रश्न हा होता की यावेळेस तीन हजार रुपये मिळणार की पंधराशे रुपये मिळणार. बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न आत्ता सध्या पण चालू आहे. मला वाटलं की ज्या वेळेचा त्यावेळेस त्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाकतो, म्हणजे हाही अंदाज आपला बघा वितरण सुरू झाल्याच्या नंतर येतो की नाही. पण खूप महत्त्वाची गोष्ट, नेहमीप्रमाणे तुम्हाला त्याच्यामध्ये लॉजिक सांगतो आणि मग त्यानंतर तुम्ही पण ठरवा. पहिला मुद्दा, आता फेब्रुवारीच्या हप्त्याचं वितरण होणार आहे पाच तारखेला सुरू, म्हणजे उद्याचा दिवस गॅप, उद्याचा दिवसच आता फक्त मध्ये आड आहे, त्याच्यानंतर चालू होणार वितरण बुधवारपासून. आता बुधवारपासून वितरणाला तीन हजार रुपये मिळणार का पंधराशे रुपये मिळणार, नक्की किती रुपये मिळणार? दोन्ही हप्ते म्हणजे फेब्रुवारीचा आठवा हप्ता आणि मार्च आत्ताच्या महिन्याचा नववा हप्ता, दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार का? सर्व प्रश्नांची उत्तरे पटपट पटपट सांगतो, कुठल्याही प्रकारचा विनाकारण वेळ न घालता पटपट सांगतो आणि यानंतर तुमच्या मनामध्ये शंका नाही राहिली पाहिजे की फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये नक्की किती रुपये मिळणार. त्यासोबत तुम्हाला तसंच का होणार याचं कारण पण सांगतो, त्यानंतर तुम्ही ठरवा होतं की नाही बघूयात. मग आपण वितरणाच्या दिवशी मग आपण परत भेटणारच आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, वितरण हे महिला दिवस पुढे ठेवून म्हणजे डोळ्यासमोर ठेवून हे वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मी तुम्हाला काल संध्याकाळी अपडेट दिली होती की हालचालींना वेग आलेला आहे आणि ते बघा सकाळच्याला काय झालं तर. त्यानंतर बघा खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगावलं आता की आज तीन तारीख आहे, आज सोमवार आहे, उद्याचा दिवस फक्त मंगळवारचा दिवस, उद्याचा दिवसच वाट पाहायची आहे. बुधवारपासून म्हणजे पाच तारखेपासून वितरणाला सुरुवात होणार आहे. हे वितरण किती दिवस चालणार आहे तर त्याचं उत्तर आहे आठ तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यावर पैसे येतील, असं स्वतः मी नाही म्हणालो, असं स्वतः महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे म्हणलेले आहेत. पण समजा आठ तारखेपर्यंत वितरण झालं तर पुढे बघा एवढे दिवस बाकी आहेत, कारण एकतीस तारखेचा हा मार्च महिना आहे, एवढे दिवस बाकी आहेत. याच्या मागे गणित हे आहे की एवढ्या म्हणजे आठ तारखेपर्यंतच महिला दिनानिमित्त एवढेपर्यंतच वितरण झालं तर आणखी एवढे दिवस बाकी आहेत, म्हणजे हे दिवस एकूण आहेत तेवीस दिवस. तेवीस दिवसामध्ये आणखी पण एक वितरणाचा टप्पा होऊ शकतो, म्हणजे मार्च महिन्याचं स्वतंत्र जे आहे वितरण होण्याची शक्यता आहे. दोन्ही वितरण एकत्रित होणार नाही. तुमच्या प्रश्नाचं मिळालं असेल तुम्हाला उत्तर अशी मी अपेक्षा करतो. दुसऱ्या शब्दामध्ये आणखी काही लॉजिक सांगतो म्हणजे तुम्हाला आणखी क्लॅरिटी येईल की खरंच किती रुपये मिळणार नाही. तर तुम्हाला कोणतरी सांगणार की नाही नाही आता तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला इतकेच मिळणार तितकेच मिळणार. तर बघा आता परत दुसरा मुद्दा, आदिती तटकरे यांनी स्वतः थोड्या वेळापूर्वी मीडियाशी ज्यावेळेस संवाद साधला त्यावेळेस त्या काय म्हणाल्या, फेब्रुवारी हप्त्याचं वितरण, परत सांगतोय त्यांनी मार्च महिन्याचं वितरण म्हणलेलं नाही, फेब्रुवारी हप्त्याचं वितरण आम्ही आठ तारखेच्या आत महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही पाच ते आठ तारखेच्या आत करणार आहोत. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तात्पर्य, त्यांनी फेब्रुवारीच्या महिन्याचाच त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे, मार्च महिन्याचा उल्लेख केलेला नाही. त्यामुळे तीन हजार रुपये या पाच तारखेलाच तुम्हाला मिळतील अशी भोळी भाबडी आशा ठेवू नका, जे आहे ते स्पष्ट सांगतो आहे. त्यानंतर बघा की फेब्रुवारीच्या नंतर जर आपण आठ फेब्रुवारीच्या नंतर, कारण आठ फेब्रुवारीच्या आत तर सर्वांनाच पैसे येणार आहेत, आठ फेब्रुवारीपर्यंत लास्ट डेट, बऱ्याचशा लाडक्या बहिणींचं सर्वांनाच पैसे येण्याची शक्यता त्यावेळेस आहे आणि स्वतः सांगितलेलं आहे, त्यामुळे शक्यता वगैरे म्हणल्यापेक्षा येणार आहेत. आता फेब्रुवारीच्या नंतर म्हणजे आठ फेब्रुवारीच्या नंतर जर आपण महिना पाहिला तर महिना आहे मार्च महिना एकतीस तारखेचा, म्हणजे आपल्याकडे किती दिवस राहतात, तेवीस दिवस राहतात. त्यामुळे हे पण एक कारण आहे, हे बी एक त्याला आपण म्हणूयात लॉजिक, आपल्याकडे सॉलिड लॉजिक हे आहे की आणखी महिना बराचसा बाकी आहे, पुरेसे दिवस आणखी सरकारच्या जवळ आहेत, त्यामुळे याच्यामध्ये आणखी उरली सुरली पडताळणी पण होईल. आणि परत जसं तुम्हाला मी काल परवा पण म्हणलो होतो त्याप्रमाणे तुम्हाला आणखी याच्यामधली एखादी डेट म्हणजे चोवीस पंचवीस जे आहे आणखी सरकार या वेळेस परत या महिन्याचं वितरण जे आहे म्हणजे मार्च महिन्याचं परत मार्च महिन्याचं वितरण पण सुरू करेल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुर्तास तरी सांगतो आहे, या महिन्यामध्ये फेब्रुवारीचे पैसे हे तुम्हाला पंधराशे रुपये येण्याचीच शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल की मग या मार्च महिन्याचे पैसे येणार की नाही, मार्च महिन्याचे पण पैसे येतील, पण तुर्तास पाच तारीख ते आठ तारीख या दरम्यान तरी येणार नाही, हे मी तुम्हाला सांगतोय. मी असं नाही म्हणालो येणारच नाही, पण नाईंटी नाईन पर्सेंट तुम्हाला माहिती आहे मग आपला गेस कसा उतरतो तो, बरोबर. नाईंटी नाईन पर्सेंट तुम्हाला जे आहे पाच ते आठ या तारखेच्या दरम्यान जे काही फेब्रुवारी हप्त्याचं वितरण होणार आहे, कोणी सांगित असेल तुम्हाला तीन तीन हजार रुपये मिळणार आहे फुगा जास्त फुगून, तर अजिबात मला असं वाटतं त्या गोष्टीमध्ये तथ्य नाही. स्वतः आपण पण आपलं लॉजिक जे आहे मी तुम्हाला मांडलेलं आहे आणि खूप सारे दिवस बाकी आहेत. दुसरा मुद्दा, आदितीताई तटकरे यांनी कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये मार्चच्या महिन्या महिन्याबदल्या महिन्याच्या पैशाचा उल्लेख केलेला नाही आणि तीन हजार रुपये देऊ अशाही प्रकारची कोणतीही आधिकारिक माहिती आतापर्यंत पुढे आलेली नाही, त्यामुळे पंधराशे रुपये मिळणार आहेत, काळजी करू नका. बाकीचे तुमचं म्हणण्याचा उद्देश तुम्हाला जर असं वाटत असेल की मार्च कधी मिळणार तर त्याचीही तुम्हाला गोड अपडेट लवकरच देईन विथ लॉजिक. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही गोष्टी अशा आहेत ऑथेंटिक तुम्हाला प्रूफ देतो आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे याप्रमाणेच की आदितीताई तटकरे स्वतः त्या म्हणाले आहेत की फेब्रुवारी महिन्याचे पैसे देणार आहोत आम्ही आठ ते पाच ते आठ या दरम्यान. तुर्तास तुम्हाला यामधनं एक गोष्ट क्लिअर झाली असेल आणि ती गोष्ट कोणची, तर फेब्रुवारी महिन्याचे पैसे तुम्हाला पंधराशे रुपये येणार आहेत.
कोणत्या तारखेच्या दरम्यान? पाच ते आठ या तारखेच्या दरम्यान तुम्हाला किती रुपये मिळणार आहेत? पंधराशे. तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. तर मिळणार किती? तर फक्त पंधराशे रुपये. मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न उरला असेल मार्चचा, तर मार्चच्याबद्दल पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तुर्तास कोणीही काही काळजी करू नका. बऱ्याचशा लाडक्या बहिणी तर असं समजून जाऊ लागल्या की योजनाच बंद होती की काय. आपण या चॅनलवर तुमच्या लाडकी बहीण योजनेच्यासाठी जेवढं होईल तेवढे जे आहे लक्षात ठेवा, तुमच्या बाजूने बोलण्याचा प्रयत्न केला आणि एकदम बिनधास्त. तुम्हाला माहिती आहे कुणाच्याही बाजूने निष्पक्ष बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचा आवाज जे आहे सरकारापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. विनाकारण आपण तुम्हाला माहिती आहे टीका पण करीत नाही आणि कुठल्या पद्धतीने तुम्हाला हे बी माहीत आहे जास्त बाजू बी घेत नाही. तर घेतो बाजू आपण कुणाची? तर लाभार्थ्यांची, आणि ती पण एक रॅशनल म्हणजे तर्क ज्याच्यामध्ये आहे अशा पद्धतीने, उगाच विनाकारण काहीतरी आपण भरकटत नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा व्हिडिओच्या शेवटी सांगतो, पंधराशे रुपये तुम्हाला पाच ते आठ या तारखेच्या दरम्यान मिळणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. ही पण चांगली बाब आहे. लवकरच बाकीचे जे आहेत पंधराशे रुपये ते पण मार्च महिन्यामध्ये मिळावेत असे आपण या व्हिडिओच्या शेवटी अपेक्षा करूयात. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली विचारा, पण तुमचा डाऊट आजच क्लिअर केला, त्यामुळे तुमच्या कुठल्याही प्रकारच्या तुमच्या मनामध्ये आता या व्यतिरिक्त शंका असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा. धन्यवाद.